अनेकांमध्ये बदल केलेला आहे आणि स्वतःमध्ये सुद्धा अमेझिंग बदल झालेला आहे आणि मेडिकल फ्री आयुष्य जगत आहेत. असे ग्रेट कोच तुम्हाला लाभले सर. सर, किती दिवसापासून आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केलेली आहे आणि कोणत्या कारणासाठी जॉईन केली?
तर मला माझं वाढलेलं वजन होतं सर आणि मला असं थकवा जाणवत होता, त्यामुळे म्हणजे कामामध्ये एनर्जी जाणवत नव्हती, त्यामुळे मी जॉईन केलं होतं सर. आणि माझं वजन 82 किलो होतं सर.
येस, सरांनी जेव्हा रॉयल
25 दिवस झाले मी जॉईन.
येस, किती दिवसापासून जॉईन आहे सर?
25 दिवस झाले सर मला जॉईन.
येस, मागील 25 दिवसापासून सर जॉईन आहेत आणि सरांनी सर, 25 दिवसामध्ये आपल्यामध्ये काय बदल झाले का सर?
सर, मला एकदम म्हणजे एनर्जेटिक वाटत आहे, पॉझिटिव्ह एनर्जी येत आहे, पुन्हा सकारात्मक विचार येत आहेत सर. आणि कामामध्ये थकवा, आमची म्हणजे ड्युटी सर पूर्ण बसून असते, म्हणजे सिटिंग असते कंटिन्यू. त्यामुळे आम्हाला कंटिन्यू एनर्जेटिक मला वाटत आहे सर.
सर, किती केजीचा फॅट लॉस केलेला आहे सर?
7 किलो केला सर आता.
किती दिवसामध्ये सर?
25 दिवसामध्ये 7 किलो, 7 केजीचा वेट लॉस केला.
येस, पाहू शकता, अमेझिंग असा रिझल्ट आहे सरांनी फक्त आणि फक्त 25 दिवसामध्ये 7 किलो वजन घटवलेलं आहे, जे अतिरिक्त चरबी. तर सर, आपल्यामध्ये खूप छान असा बदल झाला, त्याचा श्रेय कोणाला द्याल सर?